घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. ठुमकत ठुमकत चालली डोलत, ठुमकत ठुमकत चालली डोलत, ठुमक ठुमक ठुम चालली डोलत. वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या ग तोलान. घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. हसत खुदू खुदू मोडीत डोळे, हसत खुदू खुदू मोडीत डोळे, मनी आठवी कृष्णाचे चाळे, मनी आठवी कृष्णाचे चाळे. लगबगीने प्रभात काळी आली नंद अंगणी. घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. आडवी वाट उभा शालंधर, आडवी वाट उभा शालंधर, सोड सोड कान्हा जाऊ दे लवकर, सोड सोड कान्हा जाऊ दे लवकर. एका जनार्दनी जाणे नकळे या गवळणी. घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. नको छेडू रे सख्या श्रीहरी, नको छेडू रे सख्या श्रीहरी. जाईन मी लवलाई सांगेन यशोदा माई, जाईन मी लवलाई सांगेन यशोदा माई. धरू नको धरू नको धरू नको सोड पदर श्रीहरी, धरू नको धरू नको धरू नको सोड पदर श्रीहरी. घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाण्या गवळण. निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण, निघाली पाण्या गवळण.